मानवजातीच्या इतिहासात काही माणसं अशी झाली ज्यांनी ग्रंथ लिहिले, सिद्धांत मांडले, व्यवस्था उभारल्या. आणि एक माणूस असा झाला ज्याने काहीच लिहिलं नाही, पण तरीही सगळ्या विचारविश्वाला अस्वस्थ करून ठेवलं. हा माणूस सत्ता नव्हता, संस्था नव्हता, तो ग्रंथही नव्हता, तो एक चालतं फिरतं प्रश्नचिन्ह होता. हा माणूस म्हणजे सॉक्रेटिस. सॉक्रेटिसचा जन्म इसवी सन पूर्व सुमारे 470 साली अथेन्समध्ये झाला. तो कोणत्याही राजघराण्यात जन्माला आला नाही, ना तो कोणत्या विद्वानांच्या घरात वाढला. त्याचे वडील शिल्पकार होते, आई दाई होती. कदाचित म्हणूनच सॉक्रेटिसने आयुष्यभर दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे मन घडवणं आणि दुसरं म्हणजे विचारांना जन्म देणं. तो स्वतःला शिक्षक म्हणून घेत नसे, तो पैसे घेऊन ज्ञान विकत नसे. तो फक्त लोकांशी बोलायचा आणि त्या बोलण्यातून माणसांची खात्री ढासळायचा. अथेन्स त्या काळात लोकशाहीचं प्रतीक होतं. बाजारात चर्चा, सभांमध्ये भाषणं, न्यायालयांमध्ये वाद यासाठी प्रत्येक माणूस स्वतःला शहाणा समजत होता. आणि अशा शहरात सॉक्रेटिस फिरत होता, एका साध्या कपड्यात, अनवाणी आणि एकच प्रश्न विचारत की तुला खात्री आहे का की तुला हे खरंच माहीत आहे? हा प्रश्न ऐकायला साधा होता, पण तो आतून हादरवणारा होता. सॉक्रेटिसचं तत्वज्ञान कुठल्याही सिद्धांतावर उभं नव्हतं, ते अज्ञानाची कबुली यावर उभं होतं. मला एवढंच माहीत आहे की मला काहीच माहीत नाही, हे वाक्य कमकुवतपणाचं नव्हतं, तर ते बौद्धिक प्रामाणिकतेचं घोषवाक्य होतं. सॉक्रेटिसला वाटायचं की माणसाचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे चुकीच्या गोष्टींची खात्री असणं, कारण जो माणूस चुकीवर ठाम असतो तो शिकू शकत नाही. तो प्रश्न विचारायचा, न्याय म्हणजे काय, धैर्य म्हणजे काय, सद्गुण म्हणजे काय? आणि समोरचा माणूस जेव्हा उत्तर द्यायचा तेव्हा सॉक्रेटिस त्या उत्तराच्या आत शिरायचा. थोड्या थोड्या प्रश्नांतून तो दाखवून द्यायचा की उत्तर विसंगत आहे, अपूर्ण आहे किंवा परंपरेवर आधारलेलं आहे. ही पद्धत Socratic method म्हणून ओळखली गेली, पण त्या काळात ती लोकांसाठी अपमानासारखी होती, कारण सॉक्रेटिस लोकांची अक्कल काढत नव्हता, तो त्यांची खोटी खात्री काढून घेत होता. सॉक्रेटिससाठी नैतिकता ही कायद्यावर आधारलेली नव्हती, ती आत्म्यावर आधारलेली होती. कायदा चुकू शकतो, समाज चुकू शकतो, बहुमतही चुकू शकतं, पण आत्म्याशी प्रतारणा करणं कधीच योग्य ठरू शकत नाही. म्हणूनच तो म्हणायचा, वाईट कृत्य करणं हे स्वतःवर अन्याय करणं आहे. शिक्षा मिळाली किंवा नाही, याने समाजाने याला मान्यता दिली किंवा नाही, वाईट कृत्य आत्म्याला जखमी करतच. ह्याच विचारामुळे सॉक्रेटिस धोकादायक ठरला, कारण तो लोकांना सांगत होता की सद्गुण शिकवता येतात, पण ते पैसे देऊन मिळत नाहीत. सत्ता, कीर्ती, संपत्ती या सगळ्यांपेक्षा आत्म्याची काळजी घेणं अधिक महत्त्वाचं आहे.
अथेन्ससारख्या शहरात जिथे वक्तृत्व, प्रतिष्ठा आणि लोकप्रियता फार महत्त्वाची होती, तिथे हा माणूस संपूर्ण व्यवस्थेलाच प्रश्न विचारत होता. हळूहळू लोकांचा संयम सुटला. सॉक्रेटिसवर आरोप झाले, देवांचा अपमान केल्याचे आणि तरुणांचे मन बिघडवल्याचे. आणि इथे इतिहासातला सर्वात अस्वस्थ करणारा क्षण घडतो. लोकशाहीच्या न्यायालयात सॉक्रेटिस उभा राहतो आणि स्वतःची माफी मागत नाही. तो म्हणतो, मी जे केलं ते योग्यच केलं, कारण मी तुम्हाला सत्याकडे ढकललं आणि जर सत्य सांगणं गुन्हा असेल तर मी तो गुन्हा पुन्हा पुन्हा करेल. न्यायालय त्याला मृत्यूदंड देतं. मित्र सांगतात, पळून जा. सॉक्रेटिस नकार देतो, कारण त्याच्या मते अन्याय करणं चुकीचं आहे, पण कायद्याला फसवणंही चुकीचंच आहे. तो विषाचा प्याला शांतपणे घेतो. मृत्यूच्या क्षणीही तो शिकवत असतो की मृत्यू म्हणजे वाईट असंच असतं याची खात्री आपल्याला आहे का? या क्षणी सॉक्रेटिस संपत नाही. इथून तो सुरू होतो, कारण त्याचा शिष्य प्लेटो हा प्रसंग पाहतो आणि संपूर्ण तत्वज्ञानाचा प्रवास सुरू होतो. सॉक्रेटिसने काहीच लिहिलं नाही, पण त्याने एक परंपरा दिली, ती प्रश्न विचारण्याची. सत्ता, परंपरा, धर्म, समाज सगळ्यांच्या पुढे उभं राहून विचारण्याची हिंमत. सॉक्रेटिस आपल्याला शांत करत नाही, तो आपल्याला अस्वस्थ करतो. तो आपल्याला सांगत नाही की काय मानायचं, तो आपल्याला विचारायला भाग पाडतो की आपण जे मानतो ते खरंच तपासलं आहे का? कारण कदाचित म्हणूनच तो प्रत्येक काळात धोकादायक वाटतो, कारण प्रश्न विचारणारा माणूस कधीच सोयीचा नसतो. आता इथून पुढे सॉक्रेटिसचा विचार अधिक खोल आणि अधिक अस्वस्थ करणारा होत जातो, कारण तो आता नैतिकतेच्या मुळाशी हात घालतो. सॉक्रेटिससाठी नैतिकता ही बाहेरून लादलेली शिस्त नव्हती, ती आत्म्याची व्यवस्था होती आणि अवस्था होती. तो ठामपणे सांगतो की माणूस जाणून बुजून वाईट कृत्य करत नाही. जर एखादा माणूस वाईट करत असेल तर तो अज्ञानातून करत आहे. ही भूमिका ऐकायला सौम्य वाटते, पण ती अत्यंत कठोर आहे. कारण मग कुठलाही मी परिस्थितीमुळे असं केलं असं म्हणण्याची मुभा राहत नाही. अज्ञान ही सबब नसते, ती जबाबदारी असते, स्वतःला जाणून घेण्याची जबाबदारी. सॉक्रेटिस म्हणतो, सद्गुण म्हणजे काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी नाहीत. धैर्य, न्याय, संयम, प्रामाणिकपणा हे सगळे वेगवेगळे गुण नाहीत, ते एकाच ज्ञानाचे वेगवेगळे पैलू आहेत. जो माणूस खरंच जाणतो की काय योग्य आहे तो चुकीचं करणारच नाही. हा दावा अनेकांना अतिशय आदर्शवादी वाटतो, कारण रोजच्या जगात आपल्याला दिसतं लोक योग्य काय हे जाणूनही चुकीचंच करतात. पण सॉक्रेटिस इथे सूक्ष्म फरक करतो. तो म्हणतो, लोकांना माहीत असतं पण ते समजलेलं नसतं. माहिती आणि समज यामध्ये अंतर आहे आणि त्या अंतरातच चुकीची कृती जन्माला येते.
या विचारातून सॉक्रेटिस शिक्षणाच्या मूळ प्रश्नाकडे परततो. तो म्हणतो, शिक्षण म्हणजे माहिती भरणं नव्हे, ते म्हणजे आत्म्याला स्वतःकडे पाहायला लावणं. म्हणूनच तो स्वतःला दाईशी तुलना करतो. जशी दाई बाळ जन्माला घालते, तशीच तो लोकांच्या मनातले विचार बाहेर आणतो. तो ज्ञान देत नाही, तो विचारांना जन्म देतो. ही प्रक्रिया वेदनादायक असते, कारण स्वतःच्या अज्ञानाला सामोरं जाणं सोपं नसतं. लोकशाहीबद्दल सॉक्रेटिसची भूमिका इथे अधिक स्पष्ट होते. तो लोकशाहीचा तिरस्कार करत नाही, पण तो लोकमताला सत्य मानायला नकार देतो. बहुसंख्य लोक काही मानतात म्हणून ते योग्य ठरत नाही असं तो ठामपणे सांगतो. तो विचारतो, तुम्ही आजारी पडलात तर डॉक्टर निवडाल की बहुसंख्येने निवडलेला माणूस? मग राज्य चालवण्यासाठी तज्ज्ञांची गरज का नको? हा प्रश्न लोकशाहीला अपमानास्पद वाटतो, पण तो लोकशाहीच्या मर्यादाही दाखवतो. सॉक्रेटिसला सत्ता हवी नव्हती, त्याला सत्तेचं नैतिक औचित्य तपासायचं होतं. याच कारणामुळे सॉक्रेटिस सत्तेला अस्वस्थ करतो. तो कोणत्याही पक्षात नाही, पण तो सगळ्यांनाच प्रश्न विचारतो. तो कुठेही थांबत नाही, ना मंदिरात, ना सभागृहात, ना न्यायालयात. त्यामुळे तो कुणाचाच नसतो आणि जो कुणाचाच नसतो तो सगळ्यांसाठी धोकादायक ठरतो. अथेन्सच्या सत्ताधाऱ्यांना हेच असह्य होतं. हा माणूस शांत बसत नाही. सॉक्रेटिसच्या खटल्यात एक अतिशय महत्त्वाचा क्षण येतो. शिक्षा टाळण्यासाठी त्याला स्वतःची चूक मान्य करायला सांगितलं जातं आणि त्यावर तो स्पष्ट नकार देतो, कारण त्याच्या मते चूक न केल्याचं कबूल करणं ही आत्म्याशी प्रतारणा ठरेल. तो मृत्यू स्वीकारतो, पण खोटं मान्य करत नाही. इथे सॉक्रेटिस मृत्यूला नैतिक कसोटी बनवतो. जगणं महत्त्वाचं नाही, योग्य रीतीनं जगणं हे महत्त्वाचं आहे. हा संदेश तो मृत्यूच्या क्षणी देखील देतो. सॉक्रेटिसचा मृत्यू म्हणजे पराभव नाही, तो एक आरसा आहे. तो आपल्याला विचारायला भाग पाडतो, आपण सत्यासाठी किती किंमत मोजायला तयार आहोत? आपली मतं किती खोल आहेत, किती पहिल्याच दबावात बदलतात आणि आपण स्वतःशी किती प्रामाणिक आहोत. सॉक्रेटिस कोणालाही आराम देत नाही, कारण आराम म्हणजे विचार थांबणं. त्याचा वारसा इथेच थांबत नाही. प्लेटोने त्याला संवादातून जिवंत ठेवलं, झेनोफोनने त्याचं नैतिक व्यक्तिमत्व जपलं आणि पुढील प्रत्येक तत्वज्ञानी जाणून किंवा नकळत सॉक्रेटिसला सामोरं जावंच लागलं. कारण सॉक्रेटिस म्हणजे कोणतीही प्रणाली नाही, तो एक पद्धत आहे विचार करण्याची, प्रश्न विचारण्याची, स्वतःला तपासण्याची आणि सोयीच्या खोट्यांना नकार देण्याची पद्धत. आजच्या जगात जिथे मतं वेगाने तयार होतात आणि तितक्याच वेगाने पसरतात, तिथे सॉक्रेटिस अधिकच अस्वस्थ करतो. तो आपल्याला विचारतो, तुम्ही जे मानता ते स्वतः तपासलं आहे का?
की तुम्ही फक्त स्वीकारला? तुमचं मत तुमचं आहे का, की तुमच्यावर बसवलेलं आहे? हा प्रश्न आजही तितकाच धोकादायक आहे, कारण तो माणसाला स्वतःशी भिडवतो. सॉक्रेटिसचा अंतिम सूर हा उपदेशाचा नाही. तो आदेश देत नाही, तो शांतपणे विचारतो आणि हा प्रश्न ऐकला की माणूस थांबतो, कदाचित पहिल्यांदाच. आणि त्या थांबण्यातही तत्वज्ञान सुरू होतं, कारण जो थांबू शकतो तोच विचार करू शकतो आणि जो विचार करू शकतो तोच मुक्त होऊ शकतो. मित्रांनो, आता सॉक्रेटिसचा विचार वर्तमानात येतो आणि इथेच तो अधिक धारदार होतो, कारण सॉक्रेटिस हा भूतकाळात अडकलेला तत्वज्ञ नाही. तो प्रत्येक त्या समाजात पुन्हा पुन्हा उभा राहतो जिथे लोकांना वाटतं की त्यांना सगळं माहीत आहे. आजच्या काळात ज्ञान कधी नव्हे इतकं उपलब्ध आहे, पण समज कधी नव्हे इतकी दुर्मिळ आहे. माहितीचा मारा तर आहे, मतांचा गोंगाटही आहे, पण आत्मपरीक्षणाची शांतता नाही. अशा जगात सॉक्रेटिस विचारतो, इतकं ऐकूनही आपण खरंच विचार करतोय का? तो आपल्याला दाखवतो की शहाणपण आणि लोकप्रियता यांचा काहीही संबंध नसतो. बहुसंख्य लोक जे मानतात ते योग्यच असेल ही कल्पनाच तो मोडून काढतो, कारण बहुसंख्य लोक अनेकदा सोयीच्या गोष्टी स्वीकारतात, सत्याच्या नव्हे. सॉक्रेटिससाठी सत्य हे नेहमीच अल्पसंख्य असतं, कधी कधी एकटंच, आणि म्हणूनच तो बहुमताच्या विरोधात उभं राहण्याचं धैर्य शिकवतो. हे धैर्य तलवारीचं नाही, ते विचारांचं आहे. आजच्या राजकारणात जिथे घोषणांना विचारांपेक्षा अधिक किंमत आहे, तिथे सॉक्रेटिस अधिक अस्वस्थ करणारा ठरतो. तो विचारतो, तुम्ही ज्या गोष्टीसाठी ओरडता तिचा अर्थ तुम्हाला कळतो का? तुम्ही ज्या शब्दांचा वापर करता, न्याय, स्वातंत्र्य, राष्ट्र, हे शब्द तुम्ही तपासले आहेत का, की ते फक्त घोषणा आहेत? सॉक्रेटिससाठी शब्द म्हणजे साधनं नव्हती, ते जबाबदारी होते. चुकीच्या अर्थाने वापरलेला शब्द समाजालाही चुकीच्या दिशेने नेतो असं तो मानतो. सामाजिक माध्यमांच्या युगात सॉक्रेटिसची पद्धत अधिक कठीण होते, कारण इथे प्रश्न विचारणं म्हणजे विरोध करणं ठरतं. शंका म्हणजे विश्वासघात मानला जातो. पण सॉक्रेटिस उलट सांगतो, जिथे प्रश्न विचारण्याची मुभा नाही तिथे सत्य टिकू शकत नाही. तो आपल्याला आठवण करून देतो की प्रश्न विचारणारा माणूस समाजाचा शत्रू नसतो, तो समाजाचा आरसा असतो आणि आरसा अनेकदा अप्रिय सत्य दाखवतो. नैतिक धैर्य या संकल्पनेत सॉक्रेटिस अत्यंत स्पष्ट आहे. धैर्य म्हणजे भीती नसणं नव्हे, धैर्य म्हणजे भीती असूनही योग्य ते करणं. सॉक्रेटिस मृत्यूला घाबरत नव्हता असं नव्हतं, पण त्याला आत्म्याशी प्रतारणा करण्याची भीती अधिक होती. म्हणूनच तो म्हणतो, वाईट कृत्य करून जगणं हे चांगलं कृत्य करून मरण्यापेक्षा वाईट आहे. हा विचार अत्यंत कठोर आहे, कारण तो आपल्याला आरामदायी तडजोडींपासून दूर नेतो.
सॉक्रेटिसचा अंतिम संदेश कुठल्याही घोषणेत नाही, तो एका सवयीमध्ये आहे. स्वतःला सतत प्रश्न विचारण्याच्या सवयीमध्ये. मी जे करतोय ते योग्य आहे का? मी जे मानतोय ते मी तपासलं आहे का? की मी जे बोलतोय त्याची जबाबदारी मी घेतोय का? हे सगळे प्रश्न सतत विचारणं म्हणजे अस्वस्थ जीवन स्वीकारणं. पण सॉक्रेटिससाठी ही अस्वस्थताच खरी स्वातंत्र्याची खूण आहे. या दीर्घ प्रवासाच्या शेवटी सॉक्रेटिस आपल्याला कुठेही थांबवून ठेवत नाही. तो आपल्याला कोणतंही अंतिम सत्य देत नाही. तो फक्त एक दिशा देतो, आतल्या प्रामाणिकतेकडे जाण्याची. कारण जो माणूस स्वतःशी प्रामाणिक आहे तो कोणत्याही सत्तेचा, कोणत्याही जमावाचा, कोणत्याही अंधश्रद्धेचा गुलाम राहत नाही. आणि म्हणूनच सॉक्रेटिस आजही जिवंत आहे. तो न्यायालयात नाही तर तो ग्रंथांमध्ये नाही तर तो पुतळ्यांमध्येही नाही. तो प्रत्येक त्या क्षणी जिवंत होतो जेव्हा जेव्हा एखादा माणूस थांबतो, लोकप्रिय उत्तर नाकारतो आणि शांतपणे स्वतःला विचारतो की बा, मला खरंच माहीत आहे का हे? इथे शब्द संपतात, पण प्रश्न मात्र तो सुरूच राहतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सॉक्रेटिस देखील पूर्ण अभ्यासला. तर आता पुढच्या व्हिडिओत भेटूयात आणखी एका विचारवंतासोबत. तोपर्यंत राम राम.